नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज माझ्या घराचं शोकेस दाखवत आहे. तुम्हाला शुभ दीपावली जरी झाली असली तरीसुद्धा तुळशीच्या लग्नापर्यंत आपण म्हणू शकतो शुभ दीपावली. तर मित्रांनो, इथं आहे कृष्णाचं छान असं झोपाळा, पण मी त्याच्यामध्ये देवघर बनवलं होतं. पण देवघरामध्ये इथं ईशान्य बाजू असूनसुद्धा जरा देव बसत नाहीत आणि दिवा लावायला येत नाही, म्हणून मी इथून देवघर शिफ्ट केलेलं आहे. आणि हा आहे आपला पैसेवाला बाबा, छान आहे ना? आणि इथं आपला कृष्ण आहे, त्याला मस्त असा झोपाळा आपण देऊया. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपली महालक्ष्मी आहे. त्याच्यानंतर आल्यावर, पुढं आल्यावर श्री स्वामी समर्थ. पण आज चेहऱ्यावरती लाईट चमकते त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. इथं आहे आपली जपमाळ, त्याच्या पाठीमागच स्वामी समर्थाची फोटोची मूर्ती ठेवलेली आहे आणि इथं आपला स्वामी समर्थ आहे. त्याच्यानंतर वरती गेला की आमच्या ट्रॉफ्या आहेत, मुलांना मिळालेल्या सगळ्या ट्रॉफ्या मी इथं ठेवलेल्या आहेत. बघा, तुम्हाला दिसतच असतील, सगळ्या ट्रॉफ्या मी इथं ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरती गेलात, अंधार आहे, मी लाईट बंद केली पाठीमागं, तर दोन बैल आणि झाडं ठेवलेली आहेत, ते तुम्हाला दिसणार नाही आहे. इथं आमचा TV आहे. आणि इथं आल्यानंतर वरती एक गाय वासरू मी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर खाली आलात, इथं आपली विठ्ठल रुक्माई आहे, विठ्ठल रुक्मिणी आहे. आणि जी विठोबा जो आहे तो कमरेवरती हात ठेवून मस्त उभा आहे, बघा खूप सुंदर दिसते. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर श्री संत दामाजी महाराजांची मी मूर्ती ठेवलेली आहे. त्याच्याच बाजूला दोन हत्ती ठेवलेले आहेत आणि मिळालेले बुके वगैरे ठेवलेले आहेत. त्याच्या शेजारी एक दुसरा हत्ती ठेवलेला आहे. याच्याच खाली असे छोटे छोटे कप्पे केलेले आहेत. इथं ड्रॉवर आहेत आणि 3 ड्रॉवर केलेले आहेत. आणि इकडं आल्यानंतर पुन्हा एक कप्पा आहे ज्याच्यामध्ये भरपूर सामान बसतंय. आमचं घर खूप लहान असल्यामुळे मी असं छोटंसं की मस्त असं शोकेस बनवलेलं आहे. ओव्हरऑल व्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर तो असा दिसतोय, खूप सुंदर दिसतोय. वरची लाईट मी बंद केलेली आहे. वरतीसुद्धा खूप सुंदर असं मी दोन बैल ठेवलेले आहेत त्याच्या शेजारी, आणि समोर एक साऊंड आहे आणि दोन फुलदाण्या ठेवलेल्या आहेत, छोटे छोटे लाल कलरची फुलं आहेत त्याला. आणि अशी लायटिंग खूप सुंदर अशी केलेली आहे. श्री स्वामी समर्थ सगळे देव मी इथं बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फक्त शिवरायांची मूर्ती मला आणायची आहे, ती तेवढीच राहिलेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझं शोकेस कसं वाटलं, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. मनापासून पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद.